गेंद ऊपर जाएगी, हवा में जाएगी, हवाई फायर और 6 रन मिलेंगे साहिल के नाम यहाँ पे।
2026 या वर्षासाठी अबुधाबी येथे लिलाव झाले. यामध्ये दोन क्रिकेटपटूंची निवड ही संपूर्ण नाशिककरांसाठी मोठी मान उंचावणारी ठरली. नाशिकचा खेळाडू भारतीय संघात असावा हे सर्व नाशिककरांचे स्वप्न रामकृष्ण घोष आणि साहिल पारखने साकार केले. साहिलबाबत बोलायचे ठरले तर साहिलने नुकतेच सय्यद मुश्ताक अली T20 स्पर्धेत वरिष्ठ महाराष्ट्र संघात पदार्पण केले. 19 वर्षाखालील वयोगटासाठीच्या विनू मंकड स्पर्धेत साहिलने महाराष्ट्र संघाचे कर्णधारपद भूषवले आहे. सप्टेंबर 2024मध्ये ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या एकदिवसीय मालिकेत आक्रमक डावखुरा सलामवीर साहिल पारखने 19 वर्षाखालील भारतीय संघाचे प्रतिनिधित्व करताना आपल्या लौकिकास साजेशी फलंदाजी करत केवळ 75 चेंडूत 14 चौकार आणि 5 षटकारांसह नाबाद 109 धावा फटकावत भारतीय संघाला केवळ 22 षटकातच 9 गडी राखून जोरदार विजय मिळवून दिला होता. NCA बेंगळुरूतर्फे भारतभरातील उदयोन्मुख आणि युवा खेळाडूंसाठी झालेल्या शिबिरात साहिलची सलग 3 वर्षांपासून निवड होत आहे. त्यानंतर आयोजित 19 वर्षाखालील वयोगटातील BCCIच्या इंटर NCA स्पर्धेत इंडिया बीकडून खेळताना एक दिवसीय सामन्यात साहिलने अतिशय आक्रमक आणि सातत्यपूर्ण धडाकेबाज फलंदाजी केली होती. वेळोवेळी झालेल्या राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय स्पर्धेत केलेल्या लक्षणीय कामगिरीच्या जोरावरच 19 वर्षाखालील महाराष्ट्राच्या संघाच्या कर्णधारपदापाठोपाठच आता IPLसाठीच्या लिलाव यादीत साहिलची निवड झाली. साहिलसोबतच नाशिककरांची मान उंचावली. साहिल हा दिल्ली कॅपिटल्स या संघाकडून खेळणार आहे. अर्थात हा प्रवास इतका सोपा नव्हता. साहिल 5 वर्षांचा असल्यापासून क्रिकेट खेळत आहे. त्यामुळे त्याची जिद्द आणि क्रिकेटवरील प्रेम यामुळे तो IPLपर्यंत मजल मारू शकला. याबाबतच आम्ही साहिल पारखसोबत बातचीत केली आहे, पाहूयात. नमस्कार, मी वैष्णवी सांगळे. तुम्ही क्रिकेट प्रेमी असाल आणि त्यातल्या त्यात तुम्ही जर नाशिककर असाल तर साहिल पारख या क्रिकेटपटूला तुम्ही नक्कीच ओळखत असाल याची मला खात्री आहे. साहिल पारख जो आहे तो सध्या दिल्ली कॅपिटल्स कडून IPL मध्ये खेळणार आहे. त्याच्याच सोबत आज आपण संवाद साधणार आहोत. त्याचा हा प्रवास कसा होता याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम साहिल, तुझं खूप खूप अभिनंदन. तर IPL मध्ये सिलेक्शन झाल्यानंतर तुझी पहिली रिॲक्शन काय होती आणि नाशिकमध्ये तुझं जे आहे ते स्वागत कसं झालं?
रिॲक्शन म्हणजे खूप चांगलं वाटलं. असं वाटलं की एवढ्या वर्षाचे जे हार्डवर्क आहे ते फायनली आता पे ऑफ करतंय. चांगलं आहे म्हणजे 7 फ्रँचायझीजला गेलो होतो मी सिलेक्शन ट्रायल द्यायला, पण ऑब्व्हियसली पिक केल्यानंतर म्हणजे स्पेशल फिलिंग असते, एक चांगलं वाटलं. सगळ्या फॅमिलीसाठी पण मला चांगलं वाटत होतं.
प्रथम महाराष्ट्र संघात, त्यानंतर 19 वर्षीय खालील भारतीय संघात आणि आता IPL मध्ये, या प्रवासाबद्दल काय सांगशील?
महाराष्ट्रासाठी म्हणजे आम्ही माझ्या फर्स्ट इयरलाच आम्ही टुर्नामेंट जिंकलो विनू मंकड. त्याच्यानंतर इंडिया अंडर 19 खेळलो, ऑस्ट्रेलियासमोर एक 100 पण बनवली आणि आता IPL आहे, म्हणजे स्पेशल आहे. आता IPLला सिलेक्ट झालो आहे यंग एजमध्ये, चांगला एक्सपिरियन्स भेटेल, चांगलं शिकायला भेटेल तिकडे गेल्यावर. प्राऊड आहे मी माझ्या जर्नीसाठी पण आणि आता अजून एक्सायटेड आहे पुढच्या चॅलेंजसाठी.
आता तू दिल्ली कॅपिटल्सकडून जो आहे तो खेळणार आहे, तर ती स्ट्रॅटजी कशी आहे आणि तू कशी तयारी केली आहे?
तयारी म्हणजे चालूच आहे. क्रिकेट तर आता आहे, आता तिकडे जाईल दिल्ली कॅपिटल्सला, तिकडचं प्रिपरेशन कॅम्प असेल, तिकडे जाऊन म्हणजे शिकायला भेटेल, अजून त्या ॲटमॉस्फिअरला एकदा मॅचअप करता येईल. आत्तासाठी तर जे माझी प्रॅक्टिस चालू आहे अकॅडमीवरती तर सेमच चालू आहे, अजून इंटेन्सिटी थोडी वाढवली.
संघात खेळत असताना जे आहे ते अनेक परदेशी खेळाडू सुद्धा असणार आहे तुझ्यासोबत, तर त्याबद्दल काय सांगशील?
एक्सायटेड आहे त्यांना सगळ्यांना भेटायला. म्हणजे ग्रोईंग अप मला मिचेल स्टार्कला खेळायचं पण होतं, मी एक म्हणजे माझं ड्रीम होतं काइंड ऑफ, पण आता तो माझा टीममेट म्हणून खेळणार आहे दिल्ली कॅपिटल्सचा, तर चांगलं आहे जेवढं मी त्यांच्याकडनं शिकू शकतो, कारण हे सगळे मोठे एक्सपिरियन्स प्लेअर आहेत, ह्यांच्याकडनं जेवढे घेऊ शकतो मी माझ्या क्रिकेटमध्ये ॲड करू शकतो तेवढं ट्राय करेल.
यशाच्या पायरीवर चढत असताना आपली मेहनत लागतेच, पण कुटुंबाची एक साथ असते, तर कुटुंबाची साथ असेल किंवा तुझे कोच असतील त्यांची साथ आहे, तर तू त्याबद्दल काय सांगशील?
जे त्यांनी जर साथ नसती दिली तर मी इथपर्यंत पोहोचलोच नसतो. स्टार्टिंगपासनं म्हणजे माझ्या पप्पांचाच ड्रीम होतं की हे करायचं आहे म्हणून, आणि त्यांनी तेच मग माझ्यामध्ये उतरवलं आणि मी आता त्याला सपोर्ट केलं किंवा प्रॅक्टिस वगैरे हार्डवर्क जे पण माझ्याकडनं करू शकतो तेवढं करतोय. माझे कोच श्रीरंग कापसे माझ्यावर मेहनत घेत राहता, आत्ता पण त्यांच्यासोबतच प्रॅक्टिस करतो मी. लॉकडाऊन वगैरे झालं तेव्हा पण माझ्यासाठी वरती टर्फ बनवून दिलेली घरातच, म्हणजे प्रॅक्टिस थांबू नको. तर फॅमिलीचा जो सपोर्ट आहे, मम्मीनी पण खूप सपोर्ट केला, सगळ्यांनीच, तर ह्याच्याशिवाय तर मी पोचूच शकलो नसतो पुढे.
लॉकडाऊनचा जो आता एक विषय तू बोललास, तर कोरोना काळात बऱ्याच लोकांची मेहनत जी आहे ती कुठेतरी कोरोनामुळे त्यामध्ये खंड पडला होता, पण तुझी त्यावेळेस प्रॅक्टिस चालू होती, तर त्याबद्दल आणखीन काय सांगशील?
जे लॉकडाऊन पडला आणि पुढच्या 3-4 दिवसात पप्पांनी माझ्यासाठी टर्फ बांधून दिली टेरेसवर, तर म्हणजे त्याचा खूपच फायदा झाला, कारण सगळे ब्रेकवर होते काइंड ऑफ, सगळ्यांना म्हणजे चिल ऑफ झालेले सगळे. पण तेव्हा पण माझी प्रॅक्टिस चालू होती रोज, म्हणजे 4-5 तास मी वरती बॅटिंग करत असायचो. वरतून लाईट्स पण येतात, डे अँड नाईट पण, म्हणजे दोन्ही पण प्रॅक्टिस करू शकतो. मग कोच पण येत होते माझ्या घरी मला बॉलिंग टाकायला.
आता तुझं शेड्यूल जे आहे ते थोडं हेक्टिक झालं असेल, अभ्यास पण आहे, सराव पण आहे, तर मग अभ्यास आणि सराव या दोन्ही गोष्टी कशा मॅनेज करतोस तू?
तर म्हणजे पूर्ण सीझनमध्ये तर मी एवढा अभ्यासावर लक्ष देत नाही, पण जसं एक्झाम्स जवळ येतील तर शेवटचा एक महिना म्हणजे मन लावून जर अभ्यास केला तर मला वाटतं चांगले मार्क्स मला पडतात पण, तर मग त्याच्यासाठी.
मन लावून जर अभ्यास केला तर 10वी तुझी टक्केवारी मी ऐकलेली होती, खूप छान टक्केवारी होती, तेव्हा अभ्यास मग कसा मॅनेज केला तू?
म्हणजे मी जस्ट 10वीत महाराष्ट्राला लागलो, मग नॅशनल क्रिकेट अकॅडमीचा कॅम्प करून आलो. त्याच्यानंतर शेवटचे जे 20 दिवस होते तेवढे भेटले मला अभ्यासासाठी. तर मी आणि माझी मम्मी आम्ही रात्रभर बसायचो, अभ्यास करायचो आणि बोर्ड्सला पडले 93%.
आता IPL मध्ये जे आहे तर ते अनेक आंतरराष्ट्रीय भेदक गोलंदाज तुझ्या समोर असणार आहे, तर ती स्ट्रॅटजी आता तुझी कशी असेल?
स्ट्रॅटेजी म्हणजे क्रिकेट तर सेमच आहे, फक्त मी तर बॉलरला खेळत नाही, बॉलला खेळायचं आहे जेवढं पण आहे. आता मी माझी बॅटिंग करेल, माझ्या शॉट्सला बॅक करेल आणि मला म्हणजे माझ्यावर पण कॉन्फिडन्स आहे की मी हे करू शकतो आणि तिकडे जाऊन पण दिल्ली कॅपिटल्सला आमची तयारी तेवढी करून घेतील की मी म्हणजे IPLला गेल्यावर तेवढं रेडी असेल या बॉलर्सला फेस करण्यासाठी.
तर आता आपण साहिल सोबत जो आहे तो संवाद साधला. रामकृष्ण घोष जे आहेत नाशिकचे, तर त्यांच्यानंतर साहिल जो आहे तो नाशिकमध्ये दुसरा खेळाडू आहे जो IPL मध्ये खेळतो आहे. आणि साहिल जो आहे तो यापूर्वी महाराष्ट्र संघात असेल किंवा 19 वर्षीय भारत संघात असेल जो खेळलेला आहे, त्यामुळे खरंच ही नाशिककरांसाठी महत्वाची आणि अभिमानाची बाब आहे. तर तुला पुढील ज्या वाटचालीसाठी आहे खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
Cameraman Akash Bhalerao सह मी वैष्णवी सांगळे, नाशिक.